बेनके साहेब, माफ करा, जनतेच्या मनातला प्रश्न, तुम्ही आणि खासदार कोल्हे चांगले मित्र राहिलेले आहेत. आता मध्यंतरी अजित पवारांचा शपथविधी सोहळा पार पडला, त्यावेळेस कोल्हे साहेब तिथं आले, अशी चर्चा बाहेर होती का बरं झालं आपण इकडं आलो, आपलं डोक्यावरचं खांद्यावर आले, ते अनेक मंत्र्यांना भेटले, त्यांच्या पाया पडले, आपली संस्कृती चांगली आहे. नेमकं काय घडलं होतं त्यावेळेस?
आता तो विषय दादांनी अनेक वेळा भाषणामध्ये सांगितला आहे. हा विषय काय दादांनी सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळ्यांच्या कानावर घालून ते कशा कशा गोष्टी घडल्या त्या सविस्तर त्यांनी सांगितल्या आणि त्याचा साक्षीदार मी आहे. आता मी या सगळ्या गोष्टी खोलात जाऊन बाहेर बोलणं म्हणजे वरिष्ठ.
सर, मुद्दा फक्त एवढाच आहे, कोल्हे साहेब तुमच्या सोबत आले तेव्हा नेमकं काय घडलं आणि ते आता निष्ठेच्या गप्पा मारतात, म्हणजे निष्ठावंत आहेत का किंवा तुम्ही काहीतरी चुकीचं सांगताय का?
अजितदादा हा सच्चा माणूस आहे. वल्लभशेठ बेनकेंनी किंवा अतुल बेनकेंनी कधीही पक्षाची प्रतारणा केली नाही. आम्ही पाली राष्ट्रीय होतो, आजही राष्ट्रीय आहे. राष्ट्रवादीचे दोन शकलं जरी झाले असले तरी आमची निष्ठा इतर कोणी सांगू नये. राहिला विषय डॉक्टर साहेबांचा, त्यांचा राजकीय प्रवास कसा कसा राहिला आहे हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. ते माझ्या जवळचे मित्रच आहे आणि पुढे मित्र राहतील, आधीपासून आहे. त्यांच्या महानाट्याचा कार्यक्रम जुन्नरला जेव्हा तिथं झाला तेव्हा त्याच्यातला निम्मा भार मी उचलला होता, निम्मा भार जयंत कॉलेजने उचलला होता. आणि निम्मे भारचे निम्मे तिकीटं मला जेव्हा दिली तेव्हा मी तालुक्यामध्ये फ्री वाटली होती, मी काही कोणाकडून पैसे घेतलेले नव्हते. पण तो कार्यक्रम झाल्या झाल्या सातव्या दिवशी ते शिवसेना पक्षामध्ये गेले. तर तेव्हा पण ते माझे मित्रच होते ना. याचा अर्थ काय मी काय त्यांच्या विरुद्ध लय आक्साने गेलो किंवा असं गेलो असं नाही. आता त्यांच्या मार्गाने त्यांनी एखादा मार्ग निवडला आहे तो त्यांचा विषय, पण मी जनतेच्या हिताचा मार्ग निवडलेला आहे. पण पहिल्या दिवशी ते दादांबरोबर होते, आमची तिथं भेट झाली, आमच्या दोघांमधली चर्चा झाली आणि हे अत्यंत आपल्या पक्षासाठी उत्तम आहे असंही त्यांनी मला सांगितलं. जवळपास आम्ही 3-4 तास दादांच्या बंगल्यावर होतो. त्यानंतर शपथविधीसाठी पण आम्ही बरोबर गेलो. माझ्या नाही तेवढ्या त्यांच्या ओळखी इतर पक्षाच्या नेत्यांबरोबर होते. ते भेटायचे, पाय पडायचे, हस्तांदोलन करायचे, हसायचे, मिठी मारायचे. आता ते वरिष्ठ नेते असल्यामुळे एखाद्याची त्यांची ओळख असेल किंवा महानाट्यांमुळं एक कलाकारांची सगळ्यांबरोबर ओळख असेल तशी ओळख असू शकते. पण ते एकदम असं हॅपीली सगळं चाललं होतं आणि सगळ्या गोष्टी ठरवून किंवा ह्या सगळ्या गोष्टी करून होत्या आणि साहेबांच्या कानावर घालून चालल्या होत्या सगळ्या गोष्टी.
फक्त मी जेव्हापासून आमदार झालोय तेव्हापासून पक्षाच्या दृष्टिकोनातून दादा इतके कष्ट करतात, हे साहेबही आपले नेतृत्व आहेत, पण ते ज्या काही गोष्टी घडल्या ना ते मला खूप फारशा अशा पटल्या नाही, म्हणून मी दादांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि तो पण 6 महिन्यानंतर घेतला. मी जरी पहिल्या दिवशी गेलो असलो तरी नंतर मी प्लेन राहिलो, तटस्थ राहिलो, पण विकासाच्या बाबतीत अजून इतर सगळ्या गोष्टीच्या बाबतीत ते काय बाहेर सांगणं उचित नाही आहे. पण दादा हा सच्चा माणूस आहे. माझं जे काय होईल ते अजितदादांबरोबरच होईल आणि इथला पुढचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माझा जो प्रवास आहे, माझ्या सहकाऱ्यांचा आहे, माझ्या जुन्नर तालुक्याचा आहे, तो अजितदादांच्या नेतृत्वाखालीच तो होणार आहे. आता डॉक्टर साहेब आले काय आणि गेले काय, आले आणि नंतर 2 दिवसांनी गेले. आता गेले तर त्यांनी जाताना निदान शिरूर लोकसभेचे आमदार आहेत किंवा मी त्यांचा जवळचा मित्र आहे, त्यांनी माझ्यावर चर्चा करायची ना की अतुल मला असंच वाटतंय ते वाटतंय, मग मी नाही म्हणलो असं तर ठीक आहे किंवा सगळ्या गोष्टी, पण ते एखादा निर्णय आपल्याला आपल्या फायद्याचा घ्यायचा असेल तर तो माणूस काय मागं पुढं न बघणार आहे, तो पुढंच जाऊन त्यांच्या त्यांच्या पद्धतीने पुढं जाणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं कार्य चाललंय. मधीच राजीनामा द्यायचा, मधीच इतर पक्षात जायचं, परत उभं राहायचंच नाही, परत आता उभं राहायचंय आणि अशा अशा गोष्टी सांगणार आहे. या जुन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कालही बेनके होते, मी पडलो तरी होतो, अजूनही आहे आणि पुढेही कायम कार्यरत राहणार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.